आणि की आता परिवर्तन हे अटळ आहे आम्ही विधानसभेची निवडणूक तुम्ही पाहिली मोहोळ तालुक्यानं अख्ख्या जिल्ह्यानी मोहोळमधून आम्ही जवळजवळ एकतीस हजार मताधिक्याने मोहोळच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं त्याच्यानंतरनं नगरपालिकेची निवडणूक लागली नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं कितीही मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन घेत केलं करूनसुद्धा पक्ष सुद्धा जवळजवळ नऊ नगरसेवक आणि नगराध्यक्ष सहित नगरपालिकेवरती आमचा झेंडा आम्ही फडकवला आता विधानसभेची निवडणूक जिंकली नगरपालिकेची निवडणूक जिंकली आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो आमच्या सर्व उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत पंचायत समितीचे बारा आमचे सद उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे सहा उमेदवार तर आमच्या या निवडणुकीमध्ये कितीही काही केलं कसलाही तुम्ही लक्ष्मी दर्शन घडवलं तर मी तुम्हाला आज सांगतो राजन पाटलाचा टांगा पट्टी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्त आहे परंतु अशा पद्धतीनं बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आणि योगात मला सांगतो मी एकोणीसशे नव्वद ला वयाच्या पंधराव्या वर्षी शिवसेनेत प्रवेश केला आणि आज माझं वय पन्नास आहे तब्बल छत्तीस वर्ष झाले मी शिवसेनेमध्ये काम करतोय आणि छत्तीस वर्ष मी भारतीय जनता पक्षाला ओळखतो नव्वद सालची कमळाबाई कशी होती आणि दोन हजार सव्वीसची कमळाबाई कशी आहे हे जेवढं मला माहिती आहे तेवढं राजन पाटलाला माहिती नाही लक्षात ठेवा त्याच्यामुळे त्यांनी ते ऐका थोडं त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला विधानसभा हरले मोहरची नगरपालिका हरली हा मोहोळच्या नगरपालिकेच्या अगोदर ते भाजपमध्ये गेले आम्ही मोहरची नगरपालिका जिंकली आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असा निकाल हा मोहोळ मतदारसंघामध्ये आमच्या बाजूने लागल आणि राजन पाटलाचा टांगा पलटी केल्यानंतरनं ही शेवटची त्यांची निवडणूक ठरल आणि मी आज तुम्हाला सांगतो की या निवडणुकीनंतरनं राजन पाटील भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातील त्याला तरी एकतीस हजारानं पलट्या हललेली आहे त्याची पराभूत केलेलं आहे त्याला त्या यशवंत मानेला आणि ते इंदापूरचं पार्सल आता इंदापूरला पाठवलेलं आहे आता त्याची एक दोन कामं चालू आहेत तिथं बेगमपूर ते आपला वैराग रस्ता आणि कुरुल ते पंढरपूर रस्ता हे दोन्ही रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत ह्या रस्त्यामध्ये कोट्यावधी हो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे या संदर्भामध्ये मी म राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले भोसले साहेबांना मी पत्र दोन वेळाला देऊन तक्रार केलेली आहे त्याच्यावर आता चौकशी चालू झालेली आहे जर चौकशी वेळेत पूर्ण नाही झाली तर एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारीला हे महाराष्ट्राचं अर्थसंकल्प अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये मुंबईची जनताही बघल आणि महाराष्ट्राची जनता बघल ह्याच्या माने कंट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही विजयराज डोंगरे हे दिसत नाहीत विजयराज डोंगरे हे काल राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदच्या आपलं अजितदादा पवार पक्षाचा फॉर्म भरायला काल आले होते रात्री दादा काल त्यांच्याबरोबर होते रात्री ते सात वाजता माझ्याकडे गोपाळपूरला फार्म हाऊसवर आले होते तब्बल दोन तास माझी आणि त्यांची मिटिंग झालेली आहे आणि एखादा फॉर्म भरल्यानंतरनं ते आपल्या गटामध्ये त्यांनी प्रचाराची यंत्रणा चालू केलेले विजयराज डोंगरे आमच्या आमच्यावर नाहीत असं कसं तुम्ही बोलता तुमच्या मनानं बोलता तुम्ही अहो त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला ना आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो दोन्ही राष्ट्रवादी ही आमची युती झालेली आहे शिवसेना आमची शिंदेसाहेबांची त्या त्या शिंदेसाहेबांच्या शिवसेनेबरोबर आमची युती झालेली आहे आम्ही काँग्रेस मध्ये बी काही पंचायत समितीची जागा दिलेली आहे काँग्रेसही आमच्या बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे एक आता मशालीचा एक विषय आहे तो मी आम्ही उमेदवार रात्री बसून सोडून टाकू आणि कदाचित एक जागा त्यांनाही देऊन त्यांनाही आम्ही आमच्या बरोबर आमच्या बरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये राजन पाटील भाजप मध्ये जरी गेले तरी आम्ही मोहळच्या नगरपालिकेत त्यांना चारही मुंड्या चित केलेलं आहे आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी करून ते भाजप सोडतील आणि माझ्या एवढी भाजप त्यांना अजून समजलेली नाही लक्षात ठेवा एकत्र संघर्ष समिती सगळी बरोबरच आहेत ना संघर्ष समिती अनगर अपर आम्ही अनगरला आणि ते आता मोहोळ मध्ये आपले तहसील कार्यालय चालू आहे त्या तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये ते एक संघर्ष समिती तयार झालेली होती आंदोलन यशस्वी झालं कार्यालय आम्ही पुन्हा आणलं विधानसभा आम्ही जिंकली त्यामुळे संघर्ष समिती अहो तुम्ही जिल्हा परिषदेचा विचार हो तुम्ही काय कुठल्या दिशेने तुम्ही बोलायला लागलं आहे मोहनमध्ये मोहन नगरपालिक गेला परिवर्तन झालं तशाच पद्धतीने आता प्रत्येक मैदान उतर तसं की चरण चौऱ्या असतील रमेश पाटील असतील निळे असतील अशा पद्धतीने लोक त्यांच्या पाठी उभारतील शंभर टक्के हे नि नीळ नि, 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 आम नितीन नीळ असेल उमेश दादा असतील आमचा संतोष जन्ना असतील नरकेड गटातून आमचा ढाण्यावा पेनोर गटातून आहे लक्षात ठेवा हे कार्यकर्ते म्हणून पहिल्यापासून काम करत आलेले आहेत आणि अनगरच्या जाचाला कंटाळून दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाही याला वैतव हा मोहळ तालुका वैतागला होता आणि माझ्या स्वरूप रूपानं त्यांना एक आश्वासक चेहरा मिळाला मी विधानसभा लढायच्या अगोदर जवळजवळ तीन साडेतीन वर्षे समाजसेवक हो, म्हणून काम करत होतो तुम्ही माझं काम बघितलेलं होतं लोकांनी विश्वास टाकला आम्हाला निवडणुकीत विजयी केलं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला लोकांनी आम्हाला निवडून दिलं पण मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला पंचायत समितीच्या निवडणुकीत तुम्हाला खात्री की किती काय जरी हिनी केलं नगरपालिकेत मी करून बघितलं पण हिनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी काही जरी केलं तर मोहोळची मायबाप जनता हे आमच्या बरोबर राहणार राजन पाटलाचा टांगा पलटे होणार आणि राजन पाटील भाजपला सोडून ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटून ते ट्रम्पच्या पक्षात त्यांच्याकडे आता कोणती त्यांच्याकडे आता कुठलं काही राहिलेलं नाही